तानाजी. आज मी आणि अपर्णा बसुदेवाचा वाडा नावाच्या धनगरवाड्याकडे चाललो होतो. तानाजी बाजारी याचे ते गाव. आज त्यांच्या घराची वास्तुशांती होती आणि त्यांनी तुम्ही वास्तुशांतीला आलेच पाहिजे अशी सक्तीची विनवणी केली होती. त्या दिवशी झोपाळ्यावर बसून मी पेपर वाचत होतो आणि एकदमच एक परिचित आवाज कानावर आला. नमस्कार सर. मी मान वर केली. समोर तानाजी उभा होता. आल्या आल्या त्यानं हातातील पेढ्यांचा बॉक्स माझ्या हातात दिला आणि खाली वाकून नमस्कार केला. अरे ये तानाजी, आत ये, अपर्णा म्हणाली. तानाजी आत आला. अपर्णाला नमस्कार केला. त्याला पाणी वगैरे दिलं. चहा पाणी झाल्यानंतर मी म्हणालो, कसं काय चाललंय तुझं पुण्यात? सर, एकदम चांगलं चाललंय माझं. कंपनीनं राहायला खोली दिल्या. दुपारचं जेवण कंपनी देते. संध्याकाळी मी स्वतः बनवतो, तानाजी म्हणाला. पगार वगैरे किती देतात तुला? मी विचारलं. पगार पंधरा हजार देतात. मेससाठी पंचवीसशे रुपये देतात. माझा खर्च भागून मी गावाकडे पैसे पाठवतोय, तानाजी म्हणाला. आज कसं काय यायला मिळालं? मी विचारलं. इतके दिवस थोडी काटकसर करून बचत करून गावाकडे घर बांधलंय. त्याची वास्तुशांती आहे. तुम्हाला वास्तुशांतीला बोलवायला आलोय, तानाजी म्हणाला. तानाजी लक्ष्मण बाजारी हा माझ्या मुलग्याचा अमोलचा मित्र. दोघे एका वर्गात दहावीपर्यंत होते. तानाजीचं गाव धनगरवाड्यापैकी बसुदेवाचा वाडा. घरची एकदम गरिबीची परिस्थिती. धनगरवाड्यावरील धनगर मोळ्या विकायचे. इतक्या लांबून डोंगरातून डोळ्या डोक्यावरून मोळीचं ओझं घेऊन गावात फिरून विकायचे. काही वेळा करवंद, आळू, मोहर इत्यादी विकायचे. त्यांच्या वाड्यावर काही शेळ्या मेंढ्या असायच्या. तानाजी पहिली ते चौथीपर्यंत बसुदेवाच्या वाड्यापासून तीन किलोमीटर चालत जाऊन बोंगार्डेवाडी येथं शिकला. विशेष म्हणजे इयत्ता चौथीमध्ये असताना म्हणजे दहा वर्षाचा असताना तानाजीचं लग्न झालं. तानाजीच्या चुलत्यानं म्हणजे भागोजीनं तानाजीला या धंद्यात न ठेवता शिकवायचं असं ठरवलं. त्यांचा व सरवडे गावचे राजेंद्र पांडुरंग पाटील दादा यांचा परिचय होता. त्यांनी तानाजीला राजूदादांच्या हवाली केलं.
तानाजीला तुमच्या पदरात घालतोय, त्याला सांभाळून घ्या, असं म्हणून ते निघून गेले. नंतर मात्र त्यानं पाचवी ते बारा बारावीपर्यंतचं शिक्षण सरवडे येथे राजेंद्र पाटील यांच्या घरी राहून पूर्ण केलं. धनगरवाड्यातील बारावी पास हा पहिलाच विद्यार्थी होता. नंतर तो राजूदादांच्या घरी राहूनच बी ए झाला. राजेंद्र पाटील यांच्या आई व पत्नी यांनी तानाजीला अगदी आपल्या मुलासारखं सांभाळलं. आजारी असताना सुद्धा औषध पाणी वगैरे केलं. तानाजीवर त्यांचं खूपच उपकार झाले. एके दिवशी तानाजी आमच्या घरी आला आणि मला म्हणाला, सर मला कुठंतरी नोकरी लावा, मी बरेच दिवस रिकामाच आहे. बघूया, अमोलला सांगून तुला कुठंतरी जॉईन करूया, मी म्हणालो. लगेच अमोलनं आपल्या पुण्याच्या एका मित्राला, आंबेरकरला फोन केला. माझा एक तानाजी नावाचा मित्र आहे, त्याला नोकरीची फार गरज आहे, त्याला मी तुझ्याकडे पाठवत आहे. ठीक आहे अमोल, पाठव त्याला, माझ्याकडे एक सुपरवायझरची पोस्ट रिकामी आहे, घेतो त्याला, आंबेरकर म्हणाला. अशा तऱ्हेनं तानाजीची पुण्याला जायची तयारी झाली. बॅग घेऊन तानाजी घरी आला व म्हणाला, सर पुण्याला चाललोय मी. कपडे वगैरे घेतलीस काय? मी विचारलं. घेतलं सर्व, तानाजी म्हणाला. एस टीला पैसे आहेत काय? मी विचारलं. तानाजी काहीच बोलला नाही. मी खिशातून पाचशे रुपये काढले व त्याच्या हातावर ठेवले. हे घे गाडी भाड्यासाठी आणि चहा पाण्यासाठी, मी म्हणालो. तोपर्यंत अपर्णा बाहेर आली आणि तानाजीला म्हणाली, वाटेत बाहेर जेवू नकोस, मी चपाती आणि भाजी दिली आहे, तीच खा, असं म्हणून तिनं त्याच्या हातात चपातीचं पार्सल दिलं. मी तानाजीकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. तानाजी, रडू नको, जाताना रडू नये, व्यवस्थित जा, पोचल्यावर फोन कर, अपर्णा म्हणाली. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी आज तानाजी आम्हाला वास्तुशांतीसाठी बोलवायला आला होता. वास्तुशांती दिवशी आम्ही सकाळी सकाळी लवकरच घरातून निघालो. तानाजीला तानाजीचा मला फोन आला, बसुदेवाच्या वाड्यावर येऊ नका, आमचे स्थलांतर झाले आहे, मिंचे येथे आम्ही घर बांधलं आहे, तिथंच या. आम्ही मिंच्यात पोचलो. तानाजीनं खूपच मोठं घर बांधलं होतं. तानाजीच्या पत्नीनं आमचं स्वागत केलं. तानाजीला दोन भाऊ, एक भाऊ प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत आहे, त्याची पत्नी समाज कल्याणमध्ये क्लार्क आहे. दुसरे भाऊ गावाकडे शेती करतात. तानाजीला एक मुलगा एक मुलगी अशी दोन अपत्ये आहेत.
मुलगा गारगोटी येथे I C R E करतोय. मुलगी दहावीनंतर कराड येथे कृषी डिप्लोमा झाली. परवा तिचं लग्न झालं. तानाजीच्या घरी आम्ही मनसोक्त जेवलो. तानाजीचं घर, तानाजीचं कुटुंब, सगळं वैभव बघून आम्हाला खूपच आनंद झाला. तानाजीला आपल्या पूर्वीच्या परिस्थितीची पूर्णपणे जाणीव आहे. सध्या ते एक आनंदी कुटुंब म्हणून जीवन जगत आहेत. हे सर्व बघून आम्ही समाधान पावलो. Thank you.